बाळापूर शहरात बेशिस्त पार्किंग, सव्वीस दुचाकींसह अकरा ऑटोंवर पोलिसांची कारवाई. बाळापूर शहरातील मुख्य मार्गावरील बेशिस्त पार्किंग असलेल्या सव्वीस दुचाकींसह अकरा ऑटोंवर पोलिसांनी कारवाई करत सतरा हजाराचा दंड वसूल केला.
बाळापूर शहरातील मुख्य बाजारपेठेतील बसस्थानक चौक ते शाही मस्जिद चौकावरील रस्त्यावर अतिक्रमण वाढल्यानं नेहमीच वाहतुकीची कोंडी होते, कारण या ठिकाणी वाहन पार्किंगसाठी जागाच नाही. त्यामुळे रस्त्यावर वाहनधारक बेशिस्तपणे कुठेही आपली वाहन उभी करतात. त्यामुळे रस्त्यावर नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असते. या पार्श्वभूमीवर रविवारी एक सप्टेंबर रोजी पोलीस निरीक्षक अनिल जुंबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी व होमगार्ड जवानांनी सव्वीस दुचाकीसह अकरा ॲटोवर कारवाई करून जवळपास सतरा हजार रुपयांचा दंड ठोठावला. त्या वाहनांवर मोटर वाहन कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.